हाय गाईस, हे बघा आमच्या पोरीचं लग्न आहे. तर आम्ही आता इथं सगळ्या बसल्या आहेत, सगळ्या महिला मंडळ आहेत. गाईस, तुमचं स्वागत आहे सर्वांचं. हाय ना बाई? बघा ही सर्व पब्लिक. माझी मम्मी तिथं आहे, माझी आत्या पण तिथं आहे. आवे बघा आकुनी ती.
सन्मान करेन. मी माझ्या पतीसोबत निष्ठापूर्वक व माझ्या पतीच्या सुखदुःखात सर्वोपरि सहाय्यता करेन. मी घर आणि कुटुंबाप्रती संपूर्ण जबाबदारी पार पाडीन. मी इतरांच्या कल्याणासाठी कार्य करेन. जय भीम. जय भीम. जय भीम.
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार व कार्याला अनुसरून आणि आदरणीय धर्मचारी अमोलरत्न व या ठिकाणी उपस्थित असणे स्वीकार करतो. मी माझ्या पत्नीचा सदैव सन्मान करीन. मी माझ्या पत्नीसोबत निष्ठापूर्वक राहीन. मी माझ्या पत्नीच्या सुखदुःखात सर्व प्रकारे सहाय्यता करीन. मी घरी आणि कुटुंबाप्रती.